एखादी कविता समोर आली, एखादं विडंबन समोर आलं, एखादी टीका समोर आली तर सत्तेचा वापर करून किंवा फटके देऊन ते सगळं सरळ करण्याचा प्रयत्न केला तर होतं काय याची प्रचिती महाराष्ट्र गेले 2 दिवस अनुभवतोय. Kunal Kamra नावाच्या एका स्टँडअप कॉमेडियनला उत्तर देण्याच्या नादात शिवसेनेनं अशा एका चिखलात दगड फेकलाय की आता पांढऱ्या कपड्यांवरचे चिखलाचे डाग पुसणं सेनेला नकोसं होऊन बसलंय. कुणाल कामरावर काल दिवसभर शिवसेना अक्षरशः तुटून पडली आणि आज एका पत्रातून कुणाल कामरानं सगळ्यांना उत्तर दिले. अजित पवार बोलले तेच मी बोललो असं म्हणत महायुतीत काडी टाकून दिली आणि वर हम होंगे कंगाल असं नवं गाणं ट्विट करत 2 दिवसांच्या जखमांवर जणू मीठ चोळलं. सरकार अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करते अशी प्रतिमा तयार होण्यापर्यंत प्रकरण पुढे जायला लागलं आणि मग मात्र राष्ट्रवादी काँग्रेसनं यातून आपली मान अगदी अलगद बाहेर काढून घेतली. भाजपनं शिवसेनेला साथ दिली खरी, पण कामरानं भाजप नेत्यांवर होणाऱ्या टीकेबद्दल भाजपनं अवाक्षरही काढलं नाही आणि आपली स्ट्रॅटेजी परफेक्ट ठेवली. पण शिवसेना मात्र या 2 मिनिटांच्या कवितेनं पुरती घायाळ झाली आहे. एकूण काय, कामराच्या या विडंबन काव्याच्या ट्रॅपमध्ये सेना सध्या पुरती अडकली आहे.
मी माफी मागणार नाही, मी बेडखाली लपून बसणार नाही, मला जमावाची भीती वाटत नाही. ही वक्तव्य आहेत कुणाल कामराची. एकनाथ शिंदेचं नाव न घेता कुणाल कामराने एका स्टँडअप कॉमेडी शो मध्ये एक कविता सादर केली.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए। मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए.
याच कवितेचा राग येऊन शिंदेच्या कार्यकर्त्यांनी मुंबईतल्या हॅबिटॅट स्टुडिओची तोडफोड केली. कुणाल कामरा विरोधात तक्रार दाखल केली गेली. युनिकॉन्टिनेंटल हॉटेलच्या अनधिकृत बांधकामावर मुंबई महापालिकेनं हातोडा चालवला. शिवसेनेच्या आमदारांनी, मंत्र्यांनी Kunal Kamra दिसेल तिथे ठोकून काढू, कुणाल कामराच्या तोंडाला काळे फासू अशा धमक्या दिल्या.
असेल ते दिशा सालियनचं मॅटर आता गरम आहे, तू जरा काहीतरी काहीतरी बोल, काहीतरी डायव्हर्ट करण्यासाठी बोल. आणि म्हणून Kunal Kamra हा त्याच्या पेरोलवर असल्यासारखा आहे आदित्य ठाकरेच्या. पण किती जरी झाकलं, आमच्या आस्थेवर तो बोलला आहे Kunal Kamra, त्याला काय सोडणार नाही.
हे बघा, Kunal Kamra ही जी वृत्ती आहे, आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये केंद्र सरकारवर, आदरणीय मोदीजीवर यांनी कायम टीका करण्याचं काम केलेलं आहे आणि आता सध्या त्यांचं दुकान बंद झाल्यामुळे त्यांनी आता या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. एका हातामध्ये संविधान दाखवत आहेत, त्या संविधानाच्या भरोशावरच रिक्षावाला या राज्याचा मुख्यमंत्री झाला. एक प्रकारे तो संविधानाचा अपमान ते या ठिकाणी करतायत.
या सगळ्या तमाशानंतर Kunal Kamra पुन्हा एकदा मैदानात आला. यावेळी कुणाल कामरानं आपल्या वाणीऐवजी आपली लेखणी चालवली. कविता वाचण्याऐवजी नीट धडाच शिकवला. एक्सवर कुणाल कामरानं 4 पानी पत्रच प्रसिद्ध केलं आणि 2 दिवसांपासून सुरू असलेल्या या सगळ्या प्रकारावर ताशेरे ओढले. Kunal Kamra म्हणतो, त्या जमावासाठी ज्यांना वाटतं की हॅबिटॅट सारखा मंच असूच नाही. हॅबिटॅट हा एक मनोरंजनाचा मंच आहे. सर्व प्रकारच्या जागांसाठीचं ते एक व्यासपीठ आहे. हॅबिटॅट माझ्या विनोदासाठी जबाबदार नाही, तसंच माझं बोलणं आणि कृती यावरही कोणतंही नियंत्रण नाही, कोणताही राजकीय पक्षही नाही. एखाद्या विनोदी कलाकाराच्या शब्दावरून एखाद्या ठिकाणावर हल्ला करणं तितकंच मूर्खपणाचं आहे जितकं की तुम्हाला दिलेलं बटर चिकन आवडलं नाही म्हणून टोमॅटो घेऊन जाणारा ट्रक उलटवणं. मला धडा शिकवण्याची धमकी देणाऱ्या सगळ्या राजकीय नेत्यांसाठी बोलण्याचे आणि अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य केवळ शक्तिशाली आणि श्रीमंत लोकांची स्तुती करण्यासाठी नाही. आजची माध्यमं आपल्याला तसे भासवत असले तरीही सार्वजनिक जीवनातील बलाढ्य व्यक्तीवरील विनोद सहन करण्याची तुमची असमर्थता माझ्या हक्काचे स्वरूप बदलू शकत नाही. मला माहिती आहे त्यानुसार आपल्या नेत्यांची आणि आपल्या राजकीय व्यवस्थेच्या तमाशाची थट्टा करणे कायद्याच्या विरोधात नाही. तरीही माझ्या विरुद्ध केल्या गेलेल्या कोणत्याही कायदेशीर कारवाईसाठी मी पोलीस आणि न्यायालयांना सहकार्य करण्यास तयार आहे. पण ज्यांनी एका विनोदाने दुखावल्यावर तोडफोड करणे योग्य ठरवले त्यांच्यावर कायदा योग्य आणि समान रीतीनं लागू होईल का? आणि आज हॅबिटॅट येथे पूर्वसूचना न देता आलेल्या आणि हॅबिटॅटवर हातोडा मारणाऱ्या महापालिका अधिकाऱ्यांवर कारवाई करणार आहे का? पूर्वसूचना न देता हॅबिटॅटवर हातोडा टाकता का? तर मी तिथं कार्यक्रम करतो म्हणून. कदाचित माझ्या पुढील कार्यक्रमासाठी मी एल्फिन्स्टन पूल किंवा मुंबईतल्या इतर कोणत्याही इमारतीची निवड करेन. मला वाटतं मग त्यालाही त्वरित पाडण्याची गरज आहे ना.
जे लोक मला अनोळखी नंबरवरून सातत्यानं कॉल करतात आता त्यांच्यासाठी. आतापर्यंत तुम्हाला कळलंच असेल की अनोळखी कॉल माझ्या व्हॉइसमेलवर जातात. तिथं तुम्हाला तेच गाणं ऐकायला मिळतं जे तुम्हाला मुळीच आवडत नाही. या तमाशाचे प्रामाणिकपणे वृत्तांकन करणाऱ्या माध्यमांनीही लक्षात ठेवावं की भारतातली पत्रकारिता स्वातंत्र्य 159व्या क्रमांकावर आहे. मी जे बोललो तेच अजित पवार यांनी एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलले होते. मला या जमावाची भीती वाटत नाही आणि मी हे शांत होण्याची वाट पाहत माझ्या पलंगाखाली लपणारही नाही. कुणाल कामराच्या या पत्राने महायुतीत मात्र काडी टाकायचं काम केलं, कारण मी केलेली टीका आधी अजित पवारांनी केली होती असा टोला कुणाल कामराने लगावलाय.
गद्दारी करून 50 खोके एकदम ओके. बारक्या शेंबड्या पोरालाही कळायला लागले 50 खोके एकदम ओके. तुमच्या इथं तर ते वाय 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 करावं लागलं सायरन की लोक म्हणतात तो 50 खोकेवाला चाललाय, तो गद्दार चाललाय. मी म्हणत नाही, लोक म्हणतायत.
कुणाल कामराच्या प्रकरणावर प्रश्न विचारला तेव्हाही अजित पवारांनी अत्यंत सावध भूमिकाच मांडली होती.
आणि त्याच्याबद्दल तुम्ही बघितलेलं आहे. खरं तर कायदा, संविधान, नियम त्याच्या बाहेर कुणीच त्या ठिकाणी जाऊ नये. तुम्हाला प्रत्येकाला, तुम्हाला, मला, सगळ्या आजूबाजूच्या जनतेला जेवढा अधिकार दिलेला आहे संविधानाने, त्या अधिकाराचा वापर करून वैचारिक वेगवेगळ्या प्रकारच्या वक्तव्य प्रत्येकाचे असू शकतात.
खरं तर कुणाल कामराच्या ज्या शोमध्ये एकनाथ शिंदेंवर नाव न घेता कविता सादर केली त्याच शोमध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा, निर्मला सीतारामन, देवेंद्र फडणवीस, योगी आदित्यनाथ यांच्यावरही भाष्य करण्यात आलंय. मात्र कुणाल कामराला उत्तर देणं म्हणजे आपल्याच नेत्यांबद्दलचं विडंबन आणखी प्रसिद्ध करणं असेल याची पक्की जाणीव भाजप नेत्यांना होती. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनीही या प्रकरणात एकनाथ शिंदेंची बाजू घेताना आपल्या नेत्यांची नावं मात्र टाळली.
आमच्या समोरच्या बाकावरचे काही लोक हे तात्काळ त्याच्या समर्थनार्थ उभे राहतात. लगेच एकाचं ट्विट येतं, दुसऱ्याचा क्लिप येते, चौथ्याची क्लिप येते. हे काय कामराशी ठरवून चाललेलं आहे का कामराला तुम्ही सुपारी दिली आहे, असा प्रश्न विचारण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे.
कुणाल कामराच्या निमित्तानं शिवसेनेसमोर एक जाळं येऊन पडलं आणि ऍक्शनला रिएक्शन देण्याच्या आपल्या स्टाईलमुळे शिवसेना आपसुकपणे या जाळ्यात सापडली. हॅबिटॅट स्टुडिओची तोडफोड झाल्यावर शिंदे ट्रॅपमध्ये अडकले हे ठाकरे गटाच्या लक्षात आलं आणि मग ठाकरे गटाने आपल्या वाणीचे बाण सोडायला सुरुवात केली.
काल त्यांचा तो स्टुडिओ किंवा त्यांचं ते एक व्यासपीठ तोडलं अनधिकृत वगैरे दाखवून. इतक्या वर्षानं तुम्हाला तुमच्यावर टीका केल्यावर साक्षात्कार झाला का?
मी माफी मागणार नाही.
त्यांनी काहीच चुकीचं केलेलं नाही. रिक्षावाल्याला रिक्षावाला म्हणणं, गद्दाराला गद्दार म्हणणं, चोराला चोर म्हणणं, लफंग्याला लफंगा म्हणणं, हा काय देशद्रोह असतो का? असतो का? नाही ना. आपण औरंगजेबाला तेच म्हणतो ना. बघा, मी त्याला ओळखतो, त्याचं आणि माझा DNA सारखा आहे. हां, असे अनेक लोक आहेत जे लढणारे लोक आहेत, झुकणार नाहीत. माझंही तेच म्हणणं आहे, कायदेशीर कारवाई केली पाहिजे तुम्ही. जर Kunal Kamra हा चुकला आहे, त्यांनी काहीतरी वेगळी भूमिका मांडली आहे जी कायद्याच्या चौकटीत बसत नाही, त्याच्यावर तुम्ही कायद्यानं कारवाई करा, त्याला अटक करा. तुम्ही त्याला अटकही करू शकता, तो कायदेशीर लढाई लढेल.
राऊतांनी थेट डीएनएची भाषा केल्यावर शिवसेनेचे नेते पुन्हा मैदानात आले आणि नको ते बोलून गेले.
हो, ते एका बापाची औलाद असतील दोघं इथे. हो, ते एका बापाची औलाद असतील दोघं इथे.
सामना अगदीच एकास एक नको म्हणून मग परिणय फुके आणि विजय वडेट्टीवारही मैदानात आले.
एकच आहे म्हणून.
निश्चितच असणार, पोरांचा DNA एकच असतो. निश्चितच असणार, पोरांचा DNA एकच असतो.
आणि मग आम्ही कोरटकरांचा आणि सोलापूरकरांचा DNA कोणाचा आहे हेही तपासण्याची गरज आहे. ती प्रवृत्ती कोणत्या DNA मध्ये बसते हे सुद्धा आपण फुकेंना विचारलं पाहिजे.
क्रिकेट असो वा राजकारण, आलेल्या बॉलवर सिक्सर टाकलात तर टाळ्या मिळतातच, पण कोणत्या बॉलवर सिक्सर ठोकायचा आणि कोणता बॉल सोडून द्यायचा हे ज्याला कळतं तोच कसलेला खेळाडू ठरतो आणि तोच खेळाडू मैदानात टिकून राहतो. कुणाल कामराला जर विदूषकच ठरवायचं होतं तर मग विदूषकाच्या टोपीला हात लावण्याची गरजच नव्हती, कारण टोपी तुम्ही घेतली तर तो म्हणणार राजा भिकारी माझी टोपी घेतली, आणि टोपी फेकून दिली तर तो म्हणणार राजा घाबरला माझी टोपी परत दिली. आता या ट्रॅपमध्ये अडकायचं नसेल तर मग कुणाल कामराचा बॉल न फटकवणं सोयीस्कर ठरलं असतं. Bureau report, NDTV Marathi.